नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज सकाळी एक बातमी ही न्यूज चॅनलवर बघितली आणि त्या पाठोपाठ लगेचच मी संजय राऊतांचं एक स्टेटमेंटही ऐकलं. बातमी होती ती म्हणजे सध्या तुम्हाला तर माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आज पावसानं अक्षरशः कहर केलेला आहे आणि त्यातून मराठवाडा हा सगळ्यात जास्त पाऊस मराठवाड्यात झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, धाराशिव आहे, या ठिकाणी सर्वाधिक नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. म्हणजे असं म्हणतात की सरासरीपेक्षा 124% पाऊस या भागामध्ये जास्त झाला आहे आणि त्यामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. ते किती झालं आहे तर आपण जर एकंदरीत बघितलं म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग आहे, 70 लाख एकरवरचं पीक जे आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. जमीन खरडून गेलेली आहे, म्हणजे मातीच राहिलेली नाही आहे, इतका पाणी त्यातनं गेलेलं आहे. म्हणजे शेतीमध्ये सुद्धा जणू नदी आहे अशा पद्धतीचं चित्र सध्या मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या समोर आता प्रश्न असा पडलेला आहे की जगायचं कसं? शेती गेली, पीक गेलं, आज त्या पिकासाठी कर्जबाजारीपणा केलेला आहे, त्यातून घरं वाहून गेली, कुटुंब उद्ध्वस्त झालं, कुटुंब काय म्हणतात आपण त्याला, वाऱ्यावर पडल्यासारखं कुटुंबाची अवस्था झाली आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज सगळ्या स्तरातनं एकच मागणी होतीये की आता ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना भरघोस मदत करा. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे ज्या भागामध्ये सगळा पुराचा फटका बसलेला आहे, शेतीचं नुकसान झालं आहे, शेतकरी हवालदिल झालेत, या सगळ्या भागामध्ये आज हे तिन्ही लोक म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे वेगवेगळ्या ठिकाणी दौऱ्यावर आहेत. अजित पवारांनी सकाळी सोलापूर भागाचा दौरा केलेला आहे आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदे जे आहेत ते धाराशिवमध्ये दौरा करतायत. त्यांनी कारंजा हे जे तिथलं एक गाव आहे त्या गावामध्ये देखील ते गेले आणि होडीतनं ते गेलेले आहेत. तर त्यामुळे अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटी देत आहेत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आज मराठवाड्यातल्या अनेक भागाला भेट दिलेली आहे आणि या तिघांनीही आश्वासित केलेलं आहे की जे काही नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहील. आत्ता जी तत्काळ मदत करणं गरजेचं आहे ती तर आम्ही करूच. एकदा पाणी ओसरलं की पंचनामे करू आणि पंचनाम्यानंतर जी काही मदत शेतकऱ्याला करायची आहे ती आम्ही करू.
हे सगळं बरोबर आहे, हे सगळं करायलाच पाहिजे, करू म्हणजे करायलाच पाहिजे, त्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही आहे. आणि आज हे तिघही जेव्हा दौऱ्यावर गेले, पाहणी दौऱ्यावर गेले, तीही आनंदाची गोष्ट आहे की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री गेलेले आहेत. त्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करणं हे गरजेचंच होतं आणि ते गेलेलेही आहेत. फक्त धाराशिवमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे अनेक गावांना भेटी देत आहेत, या भेटींमध्ये एकनाथ शिंदे आज जे शेतकरी आहेत त्यांना काही वस्तू देत आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये त्या वस्तू म्हणजे एक पूर्ण जे पॅकेट आहे, आपण मदतीचं पॅकेट वाटप केलं जात आहे, तर त्या पॅकेटवर एकनाथ शिंदेंचा फोटो आहे आणि त्याचबरोबर पालकमंत्री pratap sarnaik यांचा फोटो लावलेला आहे आणि त्यामुळे संताप झालेला आहे. आज महाराष्ट्रातनं अनेक ठिकाणावरनं संतापाच्याच प्रतिक्रिया येत आहेत आणि मी सुद्धा जो हा व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ त्यासाठीच करतोय. आणि त्यानंतर संजय राऊतांनी जे विधान केलं ते विधान मला अतिशय योग्य वाटलं. संजय राऊत काय म्हणालेले आहेत की दाढीचे फोटो लावून तुम्ही मदत किट वाटप करता आहात, हा निर्लज्जपणाचा कळस आहे. हे विधान जे आहे संजय राऊतांचं आहे. पण काय चुकीचं विधान केलंय त्यांनी किंवा काय चुकीचं बोललेत ते, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की लहानपणापासून आम्ही कायम हे ऐकत आलो की हे जे पुढारी लोक आहेत ना, ही पुढारी लोक म्हणजे मर्तिकेच्या टाळूवरचं लोणी खाणारे असतात. थोडक्यात अगदी जरी आपण त्याला शब्दशः असा अर्थ जरी इथं जोडला नाही तरी आज या भागातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? अनेक जण, 8 ते 10 जण मृत्युमुखी पडलेले आहेत या पुराच्या पावसामुळे. जनावरं मृत्युमुखी पडलेली आहेत, शेतकऱ्यांचे संसार उघड्यावर आलेले आहेत, शेतकऱ्यांची पिकं गेलेली आहेत, हातचा पैसा संपलेला आहे, उद्याचा दिवस कसा जगायचा, संध्याकाळ कशी काढायची अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मदतीचं किट वाटप करतात ही चांगली गोष्ट आहे, करायलाच पाहिजे. पण तेही करताना तुम्ही राजकारणमध्ये आणताय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या आहेत आणि त्या निवडणुकांचा प्रचार तुम्हाला करायचा आहे. या प्रचाराची संधी तुम्हाला या परिस्थितीमध्ये दिसतीये. त्या किटवर स्वतःचे फोटो लावून तुम्ही काय सांगताय, हे किट आम्ही वाटप केलंय. म्हणजे तुम्ही काय म्हणताय की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जरी तुमचं नुकसान झालेलं असलं तरी घाबरू नका, मदत आम्ही तुम्हाला करणार आहोत. आता हा मदतीचा एक छोटूसा वाटा आहे तो आम्ही तुम्हाला देतोय, त्याच्यावर आम्ही आमचा फोटो लावून तुम्हाला देतोय, पण मतदान मात्र आम्हालाच करा, हेच तुम्ही सांगताय. म्हणजेच टाळूवरचं लोणी खाण्याचाच हा प्रकार आहे. आणि म्हणून मी म्हटलं की ती म्हण अगदी 100% जरी इथं जुळत नसली ना तरी हा त्यातलाच प्रकार आहे, हा निर्लज्जपणाचा प्रकार आहे.
तुम्हाला काय गरज? बरं, तुमचा पैसा आहे का? तुमच्या खिशातला पैसा आहे का? तुमच्या कपाटांमधले पैसे तुम्ही वापरलेले आहेत का किट देताना? नाही, तुम्ही सरकारचा पैसा वापरताय. सरकारचा पैसा कुठला आहे? तो सामान्य जनतेचा पैसा आहे, जो टॅक्स रूपी तुमच्याकडे जमा होतो आणि त्यातून तुम्ही मदत करताय. मग तुमचे फोटो कसले लावताय? उद्या तुमचे फोटो येतील, त्याच्यानंतर भाजपने आपले फोटो लावायला सुरुवात करेल, अजित पवार आपले फोटो लावायला सुरुवात करतील. काय म्हणजे आपण राजकारण सुद्धा कुठे कुठे पाहायला लागलेलो आहोत. निदान आत्ताची परिस्थिती ही किती संवेदनशील आहे याचा विचार थोडा तरी तुमच्या मनामध्ये आला पाहिजे. शेतकऱ्यांना तुम्ही धीर दिला पाहिजे, त्यांना आत्ता तत्काळ काय मदत करता येईल, पैशा रूपाने काय करता येईल, धनधान्याने काय करता येईल, कपडा लत्त्यांनी काय करता येईल हे तुम्ही बघायला पाहिजे. ते सोडलं तुम्ही किट वापरताय, चांगली गोष्ट आहे. एकनाथ शिंदेंनी काय प्रतिक्रिया दिली? तुम्ही आमचे फोटो कशाला बघताय, त्या किटमध्ये आम्ही काय दिलंय ते बघा, आम्ही कपडे दिलेत, आम्ही धान्य दिलेलं आहे. अरे हो, द्यायलाच पाहिजे तुम्हाला. दिलं आहे म्हणजे तुम्ही उपकार केलेले नाहीत, हे तुम्हाला देणं गरजेचं आहे, हे तुम्हाला देणं भाग आहे. पण मग तुमचे फोटो लावून का दिलेत हा प्रश्न आहे. काय सांगायचंय तुम्हाला? तुम्ही मदत केली आहे? तुम्ही मदत केली नाही, तुम्ही जनतेच्या पैशातनं मदत केलेली आहे, तुम्ही सरकारी मदत केलेली आहे. आणि मग एक सरकार म्हणजे एकनाथ शिंदे होत नाहीत, एक सरकार म्हणजे pratap sarnaik होत नाहीत, किंवा कोणीही उद्या भाजपवाल्यांनी जरी लावलं तरी आम्ही हेच म्हणू. आणि त्यामुळे वेळ काय आहे, काळ काय आहे, महाराष्ट्रावर परिस्थिती काय ओढवलेली आहे, शेतकरी आज कोणत्या स्थितीतनं जातोय, शेतकऱ्यांवर आभाळ कोसळलेलं आहे, याचं भान ठेवलं असतं तर जास्त बरं वाटलं असतं. म्हणजे एकीकडे आम्ही कौतुक करायला जातोय की आज दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री हे पूरस्थितीचा सगळा दौरा करतायत, शेतकऱ्यांना भेटतायत, ही आनंदाची गोष्ट म्हणून आम्ही विचार करतो आहोत आणि याला गालबोट लागल्यासारखीच परिस्थिती आहे ही. तुम्ही तुमचे फोटो लावून किट वाटप करताय शेतकऱ्यांना, कसला आमिष देताय तुम्ही? आम्ही मदत करतोय, तुम्ही मायबाप सरकारात तुम्ही मदत केलीच पाहिजे. ही जी करताय ही तुटपुंजी मदत आहे, याच्याही पेक्षा अधिक मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे, ती तुम्ही कधी करताय हे आम्ही बघतोय. खरं तर काल तुमची बैठक झाली, मंत्रिमंडळाची बैठक झाली, कॅबिनेटची बैठक झाली, काय निर्णय घेतले तुम्ही? कोणते नियम तुम्ही शिथिल केलेले आहेत ते तरी सांगा जनतेला. आता तुम्ही पंचनामे करणार आहात, कसे करणार आहात, त्याच्यासाठी जे नियम लावणार आहात ते नियम शिथिल करणार आहात का? जनावरं वाहून गेलेली आहेत त्याचं काउंटिंग तुम्ही कसं करणार आहात? कोणते नियम तुम्ही शिथिल करताय ते सांगा. तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करताय का नाही ते सांगा. तुम्ही हेक्टरी किती मदत करताय ते सांगा. यातली कुठलीच गोष्ट नाही. किट वाटप करताय आणि त्याच्यावरही स्वतःचे फोटो लावून तुम्ही किट वाटप करताय. संताप आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही आणि म्हणूनच आज सर्व स्तरातनं ही संतापाचीच प्रतिक्रिया तुम्हाला ऐकायला मिळेल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आतापर्यंत जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्याही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.